ए सांभाळा, मग पडशील. अगं अगं अगं, आई गं. येडं आलं तेव्हा. आई का रे? आ? काय? ऐ! झाड पडेल ना मग पडते की. झाड का तुझ्या बापाचं आहे का? आ? तसंच पाहिजे, तसंच पाहिजे. चड्डीवर चड्डीवर चड्डीवर.
ए काय रे, पोलिसांना गेलतो का?
ए वॉचमॅन, तू कशाला इथं मरायला आलास?
पण अक्काताई
चम्मच पळतो की नाही आता?
काय मंडळी, अरे तुम्ही खाली का बसलात? वरती कोसावर बसाय सोडून. हा? काय रे सुकाळीच्या नो, तोंड का बांधलीत रे?
मग काय करणार, त्या मुख्याला वाचायला बसणं गावात तोंड दाखवायला जागा राहिली नाही आम्हाला. जो तो आमच्या तोंडावर थुकतोय हो.
तर मी नुसत्या तिच्या आईची चौकशी केली तर माझी आई भंडारी इश्यू टाकली.
अहो म्या बाहेर घराच्या पडायचा अवकाश, फार समधी गावातली पोरं हे साहेबाच्या चमचा साहेबाचा चमचा करून मागा लागत्यात.
ते आहे या चमच्यांचं काय करू?
बघा बघा साहेब, तुमच्या मोरोय आम्हाला चमचा म्हणतोय.
काय रे मुख्या, तू ह्या लोकांना चमचे म्हणतोस?
काय मी केव्हा बोललो? अहो ती गावची पोरं मला विचारत होती, हे सगळे साहेबाच्या घरी खात्यात पित्यात उठत्यात बसत्यात आणि पुन्हा साहेबाची निंदा नाराजी करतात, तेव्हा ह्या सगळ्यांना आम्ही ठोकू का? म्हणलं खबरदार, यांच्या अंगाला हात लावायचा नाही, कारण ते आमचे आहेत. आता पोरांनी ऐकलं चमचे आहेत, त्याला मी काय करणार आता?
ए ते जाऊ दे, तू मला दोन बापाचा म्हणला का नाही?
मग त्यात काय खोटं बोललो?
बघा
काय खोटं बोललो साहेब? तुम्हाला बापासारखे आहेत का नाही?
बापासारखे? अरे हे तर आमचं बापच आहेत.
होय का नाही? मग हे एक बाप आणि घरचा एक ओरिजिनल बाप म्हणून किती झालं?
दोन झालं.
झालं का नाही दोन?
अरे चमचा कुठं आहे?
काकू आम्ही हातात आहे.
ए तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, हे चमचे बोलली, हे चमचे त्याला दोन बाबा तिथे. बघा साहेब तुम्ही आता याला. हे गाव एक नंबरचं हलकट आहे, हलकट. आज 15 वर्ष झाली पण गावामध्ये इलेक्ट्रिकल पाणी आहे का?
नाही नाही.
आहे? 5 इलेक्शन झाली, 5, पण पाटलाशिवाय तुम्ही कुणाला निवडून दिलंय का?
नाही.
लाजा वाटत नाही का रे? त्याला पाटील झाला की त्याचा मुलगा, मुलगा झाला की नातू, नातू झाला की पंतू, पंतू झाला की मेवना. चालेत निवडून, चालेत, घराणेशाही चालू, घराणेशाही चालू. तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्र विचारा कसा कसा कसा? अरे घरातल्या घरात सहकारी सोसायट्या काढून प्रतिनिधींच्या नावाखाली सगळा पैसा गोळा करतात आणि होत्यात गब्बर. आणि तुम्ही त्यांची लावताय पोस्टर, त्यांची लावताय पोस्टर. तुम्ही मेला की तुमचा मुलगा पोस्टर, तुमचा नातू पोस्टर, तुमचा मेवना पोस्टर, तुम्ही सगळे पोस्टर करे पोस्टर कर. थोक तुमच्या तोंडावर, तुमच्या मायला तुमच्या मायाला तुमच्या.
आईला वाचा आल्यापासून लय बडबड बडबड करायला लागला. असं वाटतं दाबान घ्यावा तोंडाचा भोका शिवून टाकावा.
पण मी म्हणतो ईशाची परीक्षा बघायची कशाला? अहो तुमच्यापेक्षा माझा मंगळ भारी आहे असं शास्त्री बुवा सांगतोय.
तो गेला तिकडे खड्ड्यात, त्याच्यावर माझा विश्वास नाही, समजला?
हो. अहो बाई, तुम्ही तिकडे वरताय, मी इकडे वरतोय आणि मधल्या मध्ये तुमचं पाताळ माझी इजार फाडती हो.
ते काय बी फाटू दे, तुला मी सांगितलं ना, मी तुझ्याशीच लगीन करणार बस.
हो. आणि ते लगीन करा हो, पण मंगळाचं काय? त्यात मी तुमचा आहे नरम आणि माझा मंगळ आहे कडक.
अरे बाबा, त्याचा मला काय बी त्रास होणार नाही, सांगितलं ना?
होणार नाही कसा, तरच होणारच. जोपर्यंत त्याच्यामध्ये पावर आहे तोपर्यंत तरच होणार.
होणार ना?
हो.
मग मर, मी चालले.
अहो बाय, अहो बाय, हो, याच्यावर एक उपाय आहे.
काय?
तुम्ही असं करा, तुम्ही माझा मंगळ मारा आणि मी तुमची मंगळी मंगळी मी तुमचा मंगळ मारतो.
अरे वेड्या, आपलं लगीन झाल्यावर ते दोन्ही मंगळ आपोआप मरतील की.
हो, आपोआपच आहे ना, हे मला ध्यानात आलं नाही. म्हणजे ते दोघं तिकडे मरतील आणि आपण दोघं इकडे मरू. मरू ना, ते दोघं तिकडे जगतील आणि आपण दोघं इकडे मरू. ते दोघं तिकडे मरतील
आणि आपण दोघं इकडे सुटू.
हा सुटू. हे एवढं सगळं रामायण घडलंय ना म्हणून तुला सांगतोय मी.
असं असं म्हणजे मुकुंदा, तुला 1 लाख रुपयाची गरज आहे.
हा 1 लाख 1 लाख.
हा मुनीमजी, ताबडतोब 1 लाख रुपये घेऊन या.
अरे बरं काय म्हणून तू मला पैसे देणारा कोण?
हा का?
तुझा माझा संबंध काय? तू माझ्या नात्यात आहेस, गोत्यात आहेस, जातीत आहेस का पातीत आहेस?
तसं नाही मुकुंदा, तू माझा जीव वाचवलास ना म्हणून.
हा हा. अरे बरं तुझ्या जीवाची किंमत काय 1 लाख रुपये आहे काय?
हा
एक तुझा फालतू जीव आणि तो वाचवला काय? मला नको, तुला हात जोडतो. नाही मला नको.
नाही नाही मुकुंदा, मी तुला पैसे देणार नाही.
म्हणजे तू ऐकणार नाही, तू देणार.
हो.
मग माझं बी ऐक, मी तुझा पैसे घेतलेला फेडणार, कारण मला कुणाचं कर्ज आवडत नाही.
काय? हा
त्याचं काय आहे, माणसानं एक टाइम जेवावं पण कर्ज बाजारी असू नये.
हा हा वा वा.
<laughs> तुला कुणाचं कर्ज नाही ना?
हा
नाही, एवढा मोठा बंगला दिसतोय म्हणून सांगतोय.
नाही नाही मुकुंदा, अरे
अरे पाय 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 सोड, पाय सोड, पाय.
अरे हे सगळं माझ्या मालकीचं आहे, मी कमावलंय.
तू स्वतः वारे पठ्ठ्या त्याला कमाल केली ना.
हो.
हे काय पैसे म्हणजे डबलं कशाला?
पैसे पैसे.
हे काय थैली आहे ना, आमच्या आईने दिली, बोलली थैली भरून घेऊन ये.
उघडा उघडा उघडा.
वत वत आतमध्ये वत. काय आलं कोहरे नोट आहे ना? बरं बरं बरं. थैली भरणार नाही.
<laughs>
आई म्हणली 5 लाख घेऊन ये, मी म्हणले 1 लाख, 1 लाख तर 1 लाख, 5 लाख.
घे घे.
ए थांबे थांब, आतमध्ये बघू दे काय का. हे बघ, आहे का नाही जे मायला चला चल चल.
हा चला.
हे नोकर लोक एक नंबरचे चोर असतात ना, ह्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही.
हा नाही.
हा चल निघू मी. काय?
हा मुकुंदा, हे लाख रुपये घेऊन तू चाललाय, पण लोकांना हे खोटं वाटेल.
हा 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 खोट?
हो
अरे पण नोटा खऱ्या आहेत ना?
नाही, नोटा खऱ्या आहे, पण 2 दिवसात तू एवढे पैसे कमावले यावर लोकांचा विश्वास बसणार नाही.
मग हा हा तिच्या मायला मग मी तुझं नाव सांगेन
मग तर तू आणखीनच गोत्यात येशील.
का? तू लफडेबाज माणूस आहेस काय?
तसं नाही रे, कसं सांगू तुला.
नाही ना? हा ह ह हा हा
अरे हे पैसे खरे आहेत मुकुंदा, तू खरा आहेस, पण जग खोटं आहे. मुकुंदा, एक तर तू जगाच्या फार पुढे आहेस, किंवा जगाच्या मागे तरी आहेस.
आयला मागचा पुढचा मला काय कळणार आता? मला मी जाऊ का मला सांग, मला जाऊ दे आता.
हे बघ, जातोयस तर जा, पण एका आठवण, तुझ्या गावचं काम पूर्ण झालं ना म्हणजे तू परत ये माझ्याकडे राहायला, कायमचा
काय बोल. हा हो येईल ना परत. हो येईल ना. हो कायमचा कायमचा कायम कायमचा राहायला.
कायमचा कायमचा कायमचा. हो,
अरे तुझ्या मायचा मी शिरजी, म्हणजे मी तुझ्याकडे कायमचा राहतो आणि माझ्या आईला बेवारशी करतोस काय?
तसं नाही रे,
हा, थोडक्यात म्हणजे तू माझा दत्तक घेणार म्हण की मांडीवर.
दत्तक.
हा, मग तुला मांडीवर घेण्याची जर एवढी खादच आहे ना तर माझा अख्खा गाव दत्तक घे ना.
अख्खा गाव?
अरे लोकांना तुला दुवा मिळेल.
हा
अख्खा गाव घे. माझ्या गावासारखा गाव अख्खा दुनियेत कुठं नाही.
हो,
मग काय, माझ्या गावामध्ये तंटा नाही, भांडण नाही, चोरी नाही, मारी नाही, लांडी नाही, लबाडी नाही, काही नाही.
वा वा वा. हा हा
हे तर सोडत, पण इलेक्ट्रिक बी नाही, पाणी बी नाही. आता बोल. <laughs>
हा. अरे पण प्रत्येक खेडोपाडी वीज आणि पाणी पोहोचलं पाहिजे असं सरकारचं धोरण
हा सरकारचं धोरण आहे, पण ते कागदावर आहे, गावात नाही.
आहे. हा
याचं काय होतंय की इलेक्शन येण्याच्या अगोदर गावामध्ये इलेक्ट्रिकचा खांब आणि पाण्याचा पाईप ढिकच्या ठिकाणी पडतात, पण इलेक्शन झालं की रातोरात सगळं गायब.
असं? हा, काय म्हणतो?
<laughs> मग अशी 5 इलेक्शन मी पाहिली.
हा,
त्यामुळे होतंय काय की अजून आमच्या गावात अंधार हो, आणि अंधार असल्यामुळे कोण कुणाचं काय काय घेतंय आणि देतंय ह्याचा पत्ता लागत नाही.
अरे अरे अरे.
तेव्हा म्हणतोय की माझं रावणगाव तू दत्तक घे आणि सुधारणा कर, तुला दुवा मिळेल दुवा.
हा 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 हा. मुकुंदा मुकुंदा, तुझं गाव मी दत्तक घेतलं.
ऐक माझं. हा हा घेतलं?
मुनीमजी, कलेक्टरना कळवा.
जा रे जा, कळव जा.
हो साहेब. हा, चल जा.
हा यायला हलकट माणूस आहे.
मग आता हा, हे बघ मुकुंदा, सांभाळून राहा.
हा निघू मी? नाही मी सांभाळून राहतो, पण तू पण सांभाळून राहा. हलकट माणूस आहे ह्यो.
हो हो.
येऊ मी?
हा हा.
आलं विसरलो की पाया पडत राहिलं.
काय काय? हा हा हा
आमच्या आईने सांगितलं की मोठ्या माणसाच्या पाया पडत जा, मग तू किती काय गाढव असा पण पाया पडत जा, पाया पडत जा.
हा हा. अरे अरे, हा,
अरे येऊ मी?
आता काय राहिलंय?
दुसरं विसरलो, माझ्या लग्नाला यायचं विसरायचं नाही.
काय? हो, नाही नाही नाही.
नक्की येणार?
हो.
कशाला पाहिजे नक्की खून पक्की.
हा हा
असं कर ना, तुला गाडी भाड्याचे पैसेच देतो ना, हे 20 रुपये घे.
हा.
आता येशील का नाही?
हो हो.
येशील का नाही? अरे तू काय, तुझा बाप येईल, भाडं दिलंय मी.
हे पैसे कसले देतोयस?
भाड्याचं
अरे साहेबांच्याकडे ढिगानं पैसे पडले, ढिगानं.
ठिकाणा पैसे असू दे, पण पैशाचं काय असतं, आज येईन उद्या नाही.
हा हा
आणि माझं लगीन आहे परवा, म्हणजे साहेब बोंबलत बसतील का नाही? अरे येडे का गाढव माणूस आहे.
हा.
येऊ मी?
हो हो.
<laughs> येतो हा, लवकर येतो.
हा हा.
20 रुपया देतोय. अक्कल शून्य.
अक्कल शून्य तुम्ही आहात.
साहेब
पुस्तकात अक्कल नसते, डोक्यात असते, आणि ते तुमच्या जवळ नाहीये.
म्हणून तर आपल्याकडे नोकरी करतोय.
हा, चला चालते वा. मुकुंदा, हे 20 रुपये नाही, 20 लाख आहेत. 20 लाख.